मित्रांनो नमस्कार. आज चिकनगुनियामुळे अनेक रुग्ण त्रस्त आहेत. प्रत्येकाचे सांधे जखडलेले आहेत आणि आपल्या शरीराला सांधा जर नसला असता तर आपलं शरीर हे बांबूसारखं झालं असतं, कारण त्या सांध्यामुळेच आपण आपल्या शरीराचं आकुंचन प्रसरण करू शकतो, क्रिया करू शकतो, वाटेल तशा मुवमेंट करू शकतो. पण ज्यावेळेस या चिकनगुनियामुळे सांध्यावर सूज येते, वेदना होतात, अनबेरेबल वेदना असतात, पेन किलर खाऊन थकून जातो रुग्ण, कधी कधी त्यासोबत स्टेरॉइड दिले जातात, स्टेरॉइडमुळे दुसरे दुष्परिणाम सुरू होतात, तरी तो रुग्णाचा आजार कमी होत नाही. 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने निघून जातात आणि त्या आजाराची गुंतागुंत वाढत जाते. अशा वेळी आपण जर होलिस्टिक दृष्टिकोनातून ऑर्गॅनिक औषधाची योजना केली तर त्या आजाराचं मूळ कारण नष्ट होतं. आमच्याकडे रुग्ण असे आहेत जे 48 तासामध्ये ज्यांचं पेन कमी झालं, जे पूर्वी रुग्ण स्टेरॉइड घेऊन सुद्धा, पेन किलर घेऊन सुद्धा ज्यांचं पेन थांबत नव्हतं, असे रुग्ण 48 तासामध्ये steroid free, pain killer free आणि पेन फ्री झालेले आहेत. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण कुठेही असाल ह्या औषधीचा वापर करा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.